नमस्कार सर्वांना. आज आपला महाशिवरात्रीचा उपवास आहे आणि या महाशिवरात्रीमध्ये कवठ या फळाला खूप महत्त्व आहे. हे फळ भगवान शिवशंकरांना खूप आवडत होतं, म्हणून आपण आज या फळाचा नैवेद्य दाखवतो. कवठ खाण्याचे फायदे आणि ह्याच दिवशी का खाल्ले जाते याची शास्त्रीय कारणे आपण आज समजून घेणार आहोत. भगवान शंकराची आराधना केली जाते, बेलाची पानं आणि जलाभिषेक केला जातो. महाशिवरात्री म्हटले की कवठ हे आलंच. महादेवाला कवठ खूप आवडायचं, त्यामुळे महाशिवरात्रीला याचाच नैवेद्य दाखवला जातो बरं का. भक्तांना सुद्धा कवठ म्हणून प्रसाद दिला जातो. कुठे? मंदिरामध्ये. कवठाशिवाय महाशिवरात्री अपूर्ण असते, पूर्ण होत नाही. आता ह्या कवठाचा उपयोग काय काय आहे बघा. खूप फायदे आहेत ते खाल्ले तर. अनेकदा उन्हामुळे भूक न लागणे, भूक कमी होणे अशा समस्या उद्भवतात ना. कवठ खाणे हा त्यावरील एक अत्यंत अत्यंत गुणकारी उपाय आहे. कवठाचे फळ पचनासाठी उत्तम व आरोग्यवर्धक असतं, त्यामुळे उन्हाळा सुरू होण्याच्या कालावधीत कवठ आवर्जून खायला पाहिजे. उपवासाला फळे चालत असल्याने हे फळ आवर्जून खाल्ले जाते. आता बघा, आपण ह्या फळाचा नैवेद्य दाखवणार आहे आपल्या देवाला, कारण देवाच्या देवाऱ्यात पिंड आहे. पिंडीचा मी जलाभिषेक आणि दुधाने पण अभिषेक केलाय, पांढरं फूल व्हायला, आणि मग कवठ फोडून त्याचा नैवेद्य पण केलेला आहे. आता बघा, कवठाचा अजून काय काय उपयोग असतो. अतिसार झाला तर कवठाचे फळ खाल्ल्याने जुलाब थांबण्यास मदत होते. मूळव्याध, अल्सर यासारख्या पोटाशी निगडीत तक्रारीवर कवठ अत्यंत गुणकारी आणि उत्तम उपाय आहे. ज्यांना हृदयरोगाचा त्रास आहे ना, त्यांनी सुद्धा छातीत धडधडत असेल तर त्यांनी सुद्धा कवठ खाण्याचे खूप सारे त्यांना फायदेच मिळतात. उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी पण कवठ खाल्लं पाहिजे. कवठामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. कवठ गूळ घालून खाण्याबरोबरच त्याची चटणी, जॅम, सरबत असे अनेक पदार्थ करतात. पण आज आपल्याला शिवरात्रीला गूळ घालून आपल्या भगवान शिवशंकरला नैवेद्य करायचा आहे. हे कवठ आहे ना उत्तेजक असल्यामुळे अपचन, आमांश आणि अतिसार या विकारांवर खूप उपयोगी आहे. हे पिकलेलंच खायचंय, कच्चं खाल्लं तर काय होईल? सर्दी, खोकला, डोकेदुखी असे प्रकार होऊ शकतात. म्हणून कवठ पिकलेलं गुळ घालून नैवेद्य दाखवून खावा, म्हणजे आपल्याला तो, हे बघा नैवेद्य दाखवतो आता आपण, आपल्याला तो प्रसाद म्हणून खायचा आहे, म्हणजे आपल्याला अजून त्याचा डबल लाभ मिळणार आहे. त्याचे फायदे तर खूप आहेत, पण आध्यात्मिक फायदा सुद्धा शंकर भगवानला आवडत असल्यामुळे त्यांना नैवेद्य दाखवून आपण खाल्लं तर आपल्याला ते प्रसाद रूपी ग्रहण करणार आहोत आपण, म्हणून आपल्याला त्याचा प्रसादच मिळणार आहे, लाभच होणार आहे. त्यामुळे आज अगदी म्हणजे अगदी आवर्जून कवठ खायचं आहे. नैवेद्याला पण ठेवा जर एक्स्ट्रा असेल तर. असा चौकोन करायचा पहिला पाण्याचा, स्वामी समर्थांच्या इकडे असंच सांगतात. पहिला असा भरीव चौकोन करायचा, त्याच्यामध्ये आपल्याला जे पण नैवेद्य दाखवायचं ते ठेवायचं. नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि तोच सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा, ग्रहण करायचा. असं होतं हे आपलं कवठाचं महत्त्व. आज सगळ्यांनी आवर्जून खावा, उपास असो किंवा नसो, प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायचा आहे. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजूनही केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हा असा आज आपला फराळ आहे, खिचडी, केळ, दही, साखर घातलेलं आणि कवठ, प्रसाद म्हणून खाल्लेलं कवठ. Learn everything with roops नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला.
अशी उपयुक्त कवठाची माहिती मी इथेच संपवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. Thank you. भेटू पुन्हा. Bye bye.
आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. बाय.